त्याचबरोबर उपस्थित सर्व शिक्षकवृंद, त्याचबरोबर विद्यार्थी व पालक बंधू भगिनींनो, आजच्या शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमासाठी शाळेने, त्याचबरोबर विद्यार्थी तसेच शिक्षक यांनी विविध उपक्रम आज राबवले आहेत, ज्यामध्ये शाळेची तयारी कशा पद्धतीने करावी यासाठी रंगरंगोटी, त्याच पद्धतीने सर्वप्रथम आपण प्रवेशद्वारामध्ये विद्यार्थ्यांचे ठसे घेतले गेले. हे एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. त्याचबरोबर आपल्या शाळा प्रवेशोत्सव या निमित्ताने एक चित्र या ठिकाणी रेखाटलं गेलं होतं. हे खूप छान केलेलं आहे. या अशा या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व शिक्षक, त्याचबरोबर कर्मचारी यांचं मी कळवण प्रकल्प या माध्यमातून अभिनंदन करतो आणि आजच्या कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.